अलीभाई, या वळूचं काय सांगितलं म्हणजे?
हा. याची हिस्ट्री आहे, गोपाल म्हणून याचे वडील आहेत आणि आई म्हणजे याची आई ती बंकल गाय म्हणून आहे, गुजरातची सुप्रसिद्ध गाय आहे.
वडील. हा.
त्यांचं नातेवाईक या, त्यांच्याशी रिलेटिव्ह आहे. आणि पूर्ण
त्याच्या आईचं काय रेकॉर्ड आहे दुधाचं?
आईचं रेकॉर्ड दुसऱ्या वेताला 18 लिटर.
आणि त्याच्या बापाचं काय म्हणलं नाव?
गोपाल.
गोपाल. पाहताय मित्रांनो,
पूर्णपणे जेड ब्लॅक आहे गोपाल. आणि आज पण आपल्याला ते जे गोपाल पाहायचा असेल तर पाल्यातला मंदिर आहे, मंदिरात तो आपल्याला समक्ष बघायला भेटेल.
आणि त्याचा हा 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 मित्रांनो, तुम्हाला हा वळू खरेदी करायचा असेल तर अलीभाई यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला. तसंच मित्रांनो, आपण प्रत्येक गायचे दर जाणून घेणार आहोत अलीभाई यांच्याकडे. अलीभाई, आज किती गाय आहेत आपल्याकडे?
आज 11 गाई आहेत.
फायनल जर मागितला तर कितीला देताना हा?
<laughs> 1,21,000 रुपये.
1,21,000ला. पाहता मित्रांनो, वळूची क्वालिटी पाहून घ्या. अशा पद्धतीचा आहे, पूर्णतः काळा आहे, कान सुद्धा काळे आहेत ते. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा वळू आहे, फक्त 14 महिन्याचा आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. तसेच आपण प्रत्येक गायचे दर सुद्धा जाणून घेऊ. अलीभाई यांच्याकडे आज भरपूर प्रमाणात गाय सुद्धा उपलब्ध आहेत. अलीभाई, एक नंबरची गाय आहे, काय दर लावला हिचा?
हा, हिची सांगतो 75,000 रुपये सांगते.
75,000 सांगताय. दुधाची काय क्षमता आहे?
दुधाची 12 लिटरची.
12 लिटरची पूर्णतः खात्री देत आहे.
हो हो हो.
मित्रांनो पाहताय, दाव कोणी धरलेलं नाही, गाय मोकळी आहे पूर्णतः. अलीभाई मागच्या साईडला बसून काशीत हात घातलाय. अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. दुधाची क्षमता काय म्हणले?
12 लिटरची.
12 लिटर. किती वेताची आता?
दुसऱ्यांदा आहे आणि एकदम शांत स्वभावाची, हलणार नाही, बोलणार नाही, काय नाही, हातात काठी नाही, काय नाही, काय नाही, कशीच नाही.
किमतीचं कसं होईल म्हणले?
किंमत 70,000 रुपयापर्यंत देऊ.
अलीभाई, गॅरंटी कशाची असते आपल्याकडे?
सडाची आणि अंगाची. आज गाभण आहे, 8 दिवस टाइम आहे यायला.
वेलेल्यानंतर दुधाची राहते.
हो.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. एक नंबरची गाय आहे. फायनल किती म्हणले?
70,000 रुपये.
चल मित्रांनो, ही अशा स्वरूपाची गाय आहे. गायची चाल आणि काशीचा आकार पाहून घेऊ. पाहताय, काशीचा आकार अशा प्रकारे आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. एक नंबरची गाय आहे.
कशी आली व्हिडिओ?
किंमत होईल म्हणले हिची?
हिची किंमत आहे 80,000 रुपये.
80,000. फायनल काय होईल?
फायनल 75,000.
दुधाची काय क्षमता राहील तिची?
दूध 14 लिटर तर पिळलेलं आहे दुसऱ्या वेताला.
हा, 14 लिटर पिळलेले.
हो.
आता किती आहे सध्या?
आता गाभण आहे, 8 दिवस टाइम आहे.
आता खात्री कशाची देणार आपण?
आता सडाची आणि अंगाची खात्री.
सडाची आणि अंगाची पूर्णतः खात्री देणार.
हो, पूर्णतः खात्री.
पाहता मित्रांनो, गायच्या काशेचा आकार पाहून घ्या.
एकदम शांत स्वभावाची गाई आहे, मोठ्या मापाची.
अशा स्वरूपाची गाई आहे. डायरेक्ट खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. खूप मोठ्या मापाची गाई आहे. काशीचा आकार पाहून घ्या तुम्ही. आणि गाईला कुठेही लाकूड लावलेलं नाही किंवा काठी नाही, भाला नाही. अशा स्वरूपाची गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. अली भाई, ही 3 नंबरची गाई आहे.
हा.
या गायचं शेप आहे जमिनीला टेकलं जातंय.
हा हा
काय वैशिष्ट्य असतं?
ही शास्त्रानुसार हे घरची लक्ष्मी मानली जाते.
हा हा
आणि जी पूर्णपणे शेप जमिनीला टेकते. हे पहा, ही जमिनीला शेप टेकते जी आणि खूप विशेष म्हणजे खूप शांत स्वभावाची, धनलक्ष्मी म्हणतात तिला.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता आणि शांत स्वभावाची ही 3 नंबरची गाय.
खूप शांत, खूप शांत. हे शेपूट पूर्णपणे जमिनीला टेकते.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि विशेष काशेचा आकार पाहून घ्या, सडाचा अंतर पहा.
खूप शांत स्वभावाची.
चारही सडाचं अंतर सारखं आहे आणि कसल्याही प्रकारची हालचाल नाही गायची. कॉन्टॅक्ट करून ही 3 नंबरची गाई खरेदी करा.
तिचे 65,000 रुपये सांगतो.
दुधाची काय क्षमता आहे?
दूध हे 10 लिटर दूध हे पिळलेली आधी पाहिलं असताना.
पाहताय मित्रांनो, गाई कुठेही बांधलेली नाही, दाव पाठीवर टाकलेली आहे. गाई शांत स्वभावाची. पाहताय, लहान लेकरासारखी कवळ मारलेली आहे गाईला. काय किंमत म्हणली याची?
65,000 रुपये सांगा, मागून बसलोय मी.
65. पाहताय मित्रांनो, पुढे कुणी धरलेलं नाही आणि मागून असे काशीत हात घातलाय. सडांचं अंतर पाहून घ्या, चारी सडाचं सारखं अंतर आहे. गाय खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. नंबरची गाई आहे. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे, शांत स्वभावाची.
चल.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
चल. चल चल का.
पाहताय मित्रांनो, 3 नंबरची गाई, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
65,000 रुपये सांग.
दुधाची काय क्षमता आहे?
दूध 10च्या वरच दूध राहील.
पाहताय मित्रांनो,
आज 8 दिवस व्यायला टाइम आहे तिला.
हा.
खूप शांत स्वभावाची, मोठ्या मापाची आहे. लहान मुलांनी पिळायची, बाई माणसांनी पिळायची.
कसल्याही प्रकारची हालचाल नाही.
कसल्याही प्रकारची हालचाल नाही करणार.
पाय उचलला तर तुम्ही माघारी घेणार?
हो, घेऊन
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. पाहताय, दाव कुठेही बांधलेलं नाही, मोकळे सोडून दिलेली गाई. किती दिवस बाकी आहेत म्हणले?
8-10 दिवस घेईल अजून.
किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का?
हो.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून ही गाई खरेदी करा. पाहताय.
अशा स्वरूपाची गाई आहे मित्रांनो. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. 4 नंबरची गाई आहे मित्रांनो ही. फक्त 60,000त उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा. ही 6 नंबरची कालवड आहे. काय सांगितलं पहिलं रो कालवडीचं?
हिच सांगायला 70,000 रुपये. एकदम शांत स्वभावाची.
70,000 रुपये. 70,000 सांगितलं का?
हो.
पाहता मित्रांनो, ही पहिलं रोज कालवड आहे अशी. अजून कास सुद्धा भरायची राहिली.
4 दात बच्चा आहे.
किती दिवस बाकीत म्हणले?
15 दिवस टाइम.
15 दिवस बाकी आहेत का? पाहताय अशा स्वरूपाचे कालवड आहे.
4 दात कालवड.
किती होईल किंमत?
65 पर्यंत येऊ. 70,000 सांगायला, पण 65 पर्यंत येऊ.
65 पर्यंत येत आहे का?
हा.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाचे कालवड आहे. 65,000त उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पहिलं रोज आहे.
4 दात आहे.
4 दात आहे ना? ओके. गायचं काय होईल हो?
63,000 रुपये सांगतो.
व्यवहारात बसले हो.
होईल कमी जादा, 58 पर्यंत देऊ.
दुधाची काय क्षमता राहील तिची?
10 लिटर आरामशीर देईल.
ताव कुठे बांधलेलं नाही मित्रांनो, खाली सोडून दिलेले मोकळं. असे शांत स्वभावाची गाई आणि पाय उचलला तर तुमचे पैसे सगळे माघारी भेटतील. अशा स्वरूपाचे शांत स्वभावाची गाय तुम्हाला उपलब्ध आहे. किती होईल म्हणले फायनल?
58,000 रुपये.
किती व्याताची आहे?
दुसऱ्या व्याताची.
पाहताय मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून ही गाई खरेदी करू शकता. 58,000 तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. दुधाची क्षमता किती म्हणले?
10 लिटर.
ओके. अरे भाई, ही 7 नंबरची गाई आहे.
हा.
काय सांगितलं?
हिचे 55,000 रुपये सांगतो.
55,000. व्यवहारात बसले हो.
होईल कमी जादा.
दुधाची काय क्षमता आहे याची?
10 लिटर.
10 लिटर आहे का?
हा, 20 दिवस टाइम आहे व्हायला अजून.
असं आहे का?
55 सांगतो, 51,000 रुपयाला देऊ. शांत स्वभावाची गाई आहे.
पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर अलीभाई यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अलीभाई, टोटल किती आहेत आज?
आज 11 गाई.
किती वेताची ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दुधाची क्षमता?
10 लिटर.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय, कुठेही धरलेलं नाही गायला. पहिल्या आणि दुसऱ्या येताच्या गाय शक्यतो हालचाल करतच नाही. आणि अलीभाई, तुमच्याकडे गाय शांत असतात, काय वैशिष्ट्य आहे?
आपण तेवढं पारखूनच घेतो, फिरतो. मला ज्या वेळेस 2 दिवसात माल होत असेल त्यावेळेस मी 10-12 दिवस खरेदीला लावतो.
असं आहे का?
आणि सगळ्यात कमी गाई माझ्या असतात. मी जास्त मोठा व्यापार करत नाही, पण क्वालिटी आणतो.
म्हणजे हालचाल न करणाऱ्या गाय तुम्ही उपलब्ध.
हो, जेणेकरून शेतकऱ्याला प्रॉब्लेम नकोय, कस्टमरला प्रॉब्लेम नकोय, त्या हिशोबाने आपण माल घेतो.
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर किती किंमत सांगितली?
हिचे 55,000 सांगतो, पण 51 पर्यंत, 51 पर्यंत देऊ.
यावरच बसते हो. ओके. 7 नंबरची गाय.
हा,
ही 8 नंबरची गाय काय दर लावला हो?
हिचे 55,000 रुपये सांगतो.
55,000 सांगितले. दुधाची काय क्षमता राहील याची?
10 लिटर आणि एकदम शांत स्वभावाची.
10 लिटर. शांत स्वभावाची. पाहताय मित्रांनो, काशीचा आकार पाहून घे गायच्या.
दुसऱ्या व्यातच कालवड.
सडाचा अंतर पहा. अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर अलीभाई यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. किती वेताची म्हणले?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा एका.
शांत.
सडाची आणि अंगाची पूर्णतः खात्री.
हो, पूर्ण पूर्ण, खूप शांत स्वभावाची.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता अलीभाई यांना आणि गाय खरेदी करू शकता.
हा.
ही 9 नंबरची गाय काय दर लावला हिचा?
हिचा दर 65,000 रुपये सांगतोय.
65,000 सांगताय.
हो.
दुधाची काय क्षमता आहे हिची?
दूध 12 लिटर.
12 लिटरची खात्री देत आहे.
हो.
किती वेताची?
ही दुसऱ्यांदा आहे.
काय किंमत होईल?
61,000 रुपये.
61,000त फायनल होईल.
हा.
पाहताय मित्रांनो, 61,000त तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. साडाची आणि अंगाची पूर्णतः खात्री.
हो, पूर्णतः खात्री.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर ही 9 नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
100% हा.
ही 10 नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हिचे 65,000 रुपये सांग.
फायनल काय होईल?
हिचे 60 पर्यंत येऊ.
दुधाची काय क्षमता आहे हिची?
12 लिटर पिळलेली.
कलर वेगळाच वाटतोय ना हा?
हो, डोमेस्टिक कलर आहे.
दुधाची दुधाची काय क्षमता म्हणले?
डबल कलर. 12 लिटर.
पाहता मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या, चारी सडाचा अंतर पहा. गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. अशा स्वरूपाची गाई आहे. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
गिरमध्ये प्युअर.
प्युअर गिरमध्ये आहे.
हा.
हे पांढऱ्या गायचं काय सांगितलं?
हिची किंमत 61,000 रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
55 पर्यंत देऊ.
दुधाची काय क्षमता राहील?
पहिला रुक आलोड आहे, चार दात बोय, चारच दात आहे आता.
मित्रांनो, ही गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पहिल्या गायची दुधाची क्षमता सांगते, पण अंदाजे?
अंदाजे 9-10 लिटर दूध देईल.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. काशीचा आकार पाहून घ्या. मोठ्या मापाची गाई आहे पांढरी. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही 10 नंबरची गाई आहे. 11.
11.
11 नंबरची गाई आहे.